चला. क के म मे ल ले घ घे र रे ब बे न ने स से प पे त स्वरा इकडं बघ ते च चे ळ ळे ह हे ज झे.
क के म मे ल ले घ घे र रे ब बे न ने स से प पे त ते च चे ळ ळे ह हे झ झे.
शब्द वाचा.
मेना मेघ मेघ.
मेघ मेघ. बेत
बेत बेत.
बेत. तेल
तेल तेल.
तेल. हेमा हेमा.
हेमा हेमा. पेना पेना पेन.
पेन पेन. नेहा नेहा.
नेहा नेहा.
रताळे घेर
रताळे घेर
घेर.
घेर.
वाचा माझ्या मागे. वाचन पाठ चार.
वाचन चार.
सकाळ झाली.
सकाळ झाली.
रतन रमाने बाहेर पाला पाहिला.
रतन रमाने बाहेर पाला पाहिला.
रमाने पाला सुपलीत उचलला.
रमाने पाला सुपलीत उचलला.